नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी ढाबा किंवा लग्न पंक्तीमध्ये बनवला जातो त्याच चवीचा मटार पनीर बनवणार आहोत. तुम्ही इथे रंग बघू शकता किती सुरेख आलेला आहे. तर त्याचबरोबर काही खास टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे ज्या आजवर तुम्हाला कोणी सांगितल्या नसतील, तर video शेवटपर्यंत नक्की बघा.
चला recipe ला सुरुवात करूया.
तर सर्वात आधी आपण मटार वाफवणार आहोत. तर मटारसाठी मी एका भांड्यामध्ये 2 कप पाणी आणि 1 चमचा साखर टाकून घेतली आहे. यामध्ये 1 कप आपल्याला फ्रेश मटार टाकून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी हा मटार वाफवून घ्यायचा. मटार अगदी सॉफ्ट शिजावा असं तुम्हाला वाटत असेल तर हे मटार पाण्यात टाकण्याआधी किंचित सोडा टाकून एकदा धुवून घ्यायचे आणि मग पाण्यामध्ये उकळवायचे, म्हणजे हे मटार अगदी सॉफ्ट शिजतात. तुम्ही ही टीप वापरून बघा, खूप छान मटार लवकर शिजतो. आता आपण पनीर कट करणार आहोत. तर मी इथे 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीर मात्र आपल्याला चौकोनी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करायचं आहे. मटार पनीरसाठी शक्यतो पनीर हे चौकोनी तुकड्यांमध्ये कट करायचं. आता आपण हे पनीर फ्राय करणार आहोत. तर पॅनमध्ये आपल्याला 1 मोठा चमचा तेल आणि 1 मोठा चमचा इतकं साजूक तूप घ्यायचं आहे. हे छान गरम झालं की यामध्ये कट केलेले पनीरचे पीसेस टाकायचे आहे आणि हलक्याशा सोनेरी रंगावर हे फ्राय करायचे आहे. बऱ्याचदा पनीर हे असं शिळं असतं किंवा रबरी लागतं खाताना, त्यासाठी आपण एक खास टिप्स तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर पनीर असं हलक्याशा सोनेरी रंगावर फ्राय झालं की एका बाउलमध्ये कोमट पाणी घ्यायचं आणि या कोमट पाण्यामध्ये फ्राय केलेले पनीरचे पीसेस टाकायचे. यामुळे पनीर छान सॉफ्ट राहायला मदत होते. 15 मिनिटांसाठी कोमट पाण्यात असंच राहू द्यायचं. 15 मिनिटांनंतर पूर्णपणे हे पाण्यामधून काढून निथळून घ्यायचं आहे. आता आपण ग्रेव्हीसाठी वाटण बनवणार आहोत. तर त्याच पॅनमध्ये आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा कट करून टाकायचा. कांद्याचा हलकासा रंग बदलला की मग यामध्ये 2 मीडियम आकाराच्या मिरच्या होत्या त्या मी यामध्ये टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर यामध्ये 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडासुद्धा टाकून घ्यायचा आहे. यांचासुद्धा हलकासा रंग बदलू द्यायचा आहे आणि मग यामध्ये आता आपल्याला 3 मीडियम आकाराचे टोमॅटो कट करून टाकायचे आहे. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून यामध्ये आपण पाव चमचा इतकं मीठ टाकलं आहे. यामुळे टोमॅटो लवकर शिजून तयार होतो. यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला अगदी सॉफ्ट होईपर्यंत मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचं आहे. हे बघा, टोमॅटो छान परतवला गेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि रूम टेम्परेचरवर हे मिश्रण गार करायचं आहे. हे मिश्रण गार झालं की छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी न टाकता आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. मी याचं वाटण बनवून घेते तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे free आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपलं इथे वाटण रेडी झालं आहे.
आता एका कढईमध्ये आपल्याला 3 मोठे चमचे इतकं तेल घ्यायचं आहे आणि एक मोठा चमचा मी या ठिकाणी बटर टाकलं आहे. बटर नसेल तर साजूक तूप वापरू शकतात. तर या ठिकाणी आपण अगदी ढाबा स्टाईल करत आहोत, त्यामुळे मी तेलाचं प्रमाण थोडं जास्त घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. अर्धा चमचा यामध्ये जिरे टाकायचं आहे. जिरं फुललं की यामध्ये खडे मसाले टाकूयात. 2 तमालपत्र, 4 लवंगा, 2 हिरवे वेलदोडे, 7-8 काळे मिरे, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 1 मसाला वेलदोडा टाकायचा आहे. हे मसाले तेलामध्ये टाकल्यावर काही सेकंद परतवून घ्यायचे. यामध्ये अर्धा चमचा आता हळद टाकायची आहे. 1 चमचा आपल्याला यामध्ये काश्मीरी लाल तिखट पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा रेग्युलर लाल तिखट टाकायचं आहे. 1 चमचा आपल्याला यामध्ये धना जिरा पावडर टाकायची आहे. काही सेकंद हे मसाले परतवायचे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. मसाले बिलकुल जळू द्यायचे नाही आहे. यामध्ये तयार केलेलं वाटण लगेचच टाकायचं. आता इथे महत्त्वाची स्टेप आहे, हे वाटण अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर हे तेल सुटेपर्यंत परतवण्यासाठी मी यामध्ये पाव कप पाणी टाकलेलं आहे आणि आता याला चांगलं परतवून घेऊयात. तर मी यावर झाकण ठेवून घेणार आहे आणि याला चांगलं शिजवून घेणार आहे. इथे ही ग्रेव्हीसाठी जे वाटण आहे ते अजिबात कच्चं राहू द्यायचं नाही आहे. अगदी व्यवस्थित शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. या छोट्या छोट्या टिप्स आहे, या वापरल्यामुळे या मटार पनीरची चव खूप छान लागते. तर बघा आपलं हे किती छान शिजलं, याला अगदी तेल सुटलेलं आहे वाटणाला. आता आपण यामध्ये वाफवून घेतलेला मटार टाकणार आहोत. जर तुम्ही मटार आधी वाफवून घेणार नसाल तर फक्त किंचित सोड्याच्या पाण्यामध्ये ते धुवून मग या स्टेजला यामध्ये टाकायचं आणि पाणी टाकून चांगले या ग्रेव्हीमध्ये उकळवून घ्यायचे आहे आणि मग पनीर टाकायचं आहे. पण आपण हे मटार वाफवून घेतलेले आहे, त्यामुळे मी हे टाकून घेतले आहे. आता आपल्याला याला जास्त वाफवायची गरज पडत नाही. 2 मोठे चमचे इतकी रेग्युलर दुधावरची साय मी या ठिकाणी टाकली आहे. साय टाकल्यामुळे याला खूप छान चव येते. त्याचबरोबर आता आपण फ्राय केलेले पनीरचे पीसेस टाकून घ्यायचे आहे. यालासुद्धा काही सेकंदासाठी चांगलं परतवून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण बनवलं होतं ते पाणी मी यामध्ये ॲड केलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. साधारण 2 कप मी यामध्ये पाणी टाकलं आहे. आणि आता झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 12 मिनिटांसाठी ही ग्रेव्ही चांगली उकळवून घ्यायची आहे. ही ग्रेव्ही उकळलेली आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला नसेल तर कुठलाही पनीर मसाला टाकू शकतात. अजून एक महत्त्वाची टीप, यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा भाजून घेतलेली कसुरी मेथीची पावडर टाकायची आहे. ही अवश्य टाका सगळ्यात शेवटी, यामुळे या ग्रेव्हीला खूप छान चव येते. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ही गरमागरम मटार पनीर तुम्ही चपातीसोबत, पुलावसोबत सर्व करू शकतात. करून बघा, recipe आवडली तर कमेंट करून नक्की सांगा.